पावसाअभावी निर्माण झालेल्या अभूतपूर्व पाणी टंचाई आणि वाढत्या तापमानाचा फटका इतर घटकाप्रमाणे पोल्ट्रीफार्म व्यवसायाला सुद्धा बसल्याचं पाहायला मिळत आहे. मनमाड, मालेगावसह नाशिक जिल्ह्याच्या ग्रामीण भागातील सुमारे 60% पोल्ट्रीफार्म बंद झाले असल्यामुळे आता पोल्ट्रीफार्म व्यवसाय धोक्यात आल्याचं पाहायला मिळत आहे. महत्त्वाची बातमी आपण पाहतोय नाशिकमधून.
अभी चिकन के भाव, माल बहुत कम हो गया, चिकन का माल नहीं मिल रहा, माल बहुत दूर दूर से लाना पड़ता है, करीब पे कहीं माल नहीं है। पानी की वजह से बहुत सारे पोल्ट्री बंद हो गए, बड़े बड़े पोल्ट्री बंद हो गए, उससे माल महंगा मिल रहा और इधर गिराक भी कम हो गया, रेट बढ़ गए बोल के। पहले हम लोग 180 200 रुपये बेचते थे, अभी 220 240 बेच रहे। अब दूसरे लोग तो समझ लो 280 260 बेच रहे, फिर भी हम लोग थोड़ा रेट कम रखते हैं।
पावसाअभावी दुष्काळ जाहीर करायला पाहिजे होता शासनाने, जर दुष्काळ जाहीर केला नाही आणि प्रशासनाचे निष्काळजीपणा असा आहे की शेतकऱ्यांना पिण्याच्या पाण्यासाठी आणि पोल्ट्री फार्मवाल्यांना टँकरद्वारे पाणी पुरवठा केला पाहिजे, तो बिलकुल करत नाही. हे सहकार्याची भावना प्रशासनाने बिलकुल केली नाही.
पोल्ट्रीफार्म कसा धोक्यात आला?
पोल्ट्रीफार्म पावसामुळे, पाऊस कमी झाल्यामुळे पाण्याचे संकट आणि आजारपण, उष्णतेचं तापमानामुळं पक्ष्यांना आजारपण जास्त येत आहे.
पण गेल्या 2-3 वर्षापासून उन्हामुळे आणि पाण्यामुळे हा व्यवसाय खूप धोक्यात आलेला आहे. उन्हाळ्याच्या जवळजवळ आम्ही ज्या 2 बॅच काढतो त्या 2 बॅच निघतच नाही आहे आता सध्या. पाण्याचा इतका मोठा प्रॉब्लेम आहे का शासनाने काहीतरी करायला पाहिजे त्या पाण्याच्या प्रॉब्लेमवर. आणि उन्हामुळे पक्षी जगत नाही, वेगवेगळी रोगराई येऊन पक्षी मरून जात आहे. माझी मागची बॅच पूर्णच्या पूर्ण टोटल 7200 पक्षी जागेवर पूर्ण शेडमध्ये पूर्ण मरून गेले. त्याच्यामुळे मला 1.5 ते 1.75 लाख रुपयाचं नुकसान झालेलं आहे आणि 2-3 महिन्यापासून शेड पण बंद.